नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा स्वागत आहे चॅनलमध्ये, पुन्हा एकदा स्वागत आहे विशेष भागात. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत अडरे डॅमच्या इथे. जरा आपण तिकडे जरा एक फेरफटका मारत जात आहोत. तर आपण लवकर जाऊया. त्याचप्रमाणे आपण एस टी प्रवास बघणार आहोत सतीपर्यंत. तिकडनं आपल्याला एक मित्र पिकअप करेल, तो आपल्याला अडरे डॅमपर्यंत आपल्याला नेईल आणि मग आपण तिकडे जाऊन जरा बघूया नजारा काय आहे काय नाही तो. तर लवकर चला, आणि एस टी जायच्या टायमात आपण निघालो आहे. तर चला, तर आपला मुंबई गोवा हायवे रोड. आता आपण जातो शिवाजीनगर बस स्टॉपच्या इथे. तिकडनं आपण सतीपर्यंत कुठची भेटेल ती एस टी पकडू. तिकडनं आपल्याला दीपेश कदम जो आपला मित्र आहे तो घ्यायला येईल. तर बघा मागे इथे जरा थोडंफार खडबडचं काम होतं भरपूर, पण आता त्यांनी कॉन्क्रीट करून एकदम नीट केलेलं आहे आणि बाकी काहीतरी काम चालू आहे इकडे. तर आता आपण जाऊया. आणि पावसानं पण चांगली सुरुवात केली आहे सकाळच, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो पाऊस बघू शकता की कसला आता मजबूत बनणार आहे. तर आता आपण सतीवर आहोत. आता आपण इकडनं थोड्या वेळात निघू. मित्रांनो आपला पार्टनर आलेला आहे. आता आपण थोड्या वेळात निघू इकडनं. पाऊस पण मजबूत आला, एंड टाइम आला. तर मित्रांनो आम्ही सगळे जात आहोत अडरे डॅमला.
मित्रांनो, फायनली आपण इथं पोचलो. डॅम कसा वाटला ते पण नक्कीच सांगा. म्हणजे काय नाही तर काच्या सानिध्यात आपल्याला काय नाही चांगला बघायला भेटतं ते हेच आहे, शांती, पॉझिटिव्हिटी, अशा भरपूर गोष्टी आपल्याला निसर्ग देतो. वा, काय सीन आहे. तर आम्ही आता जातोय तिकडे खाली त्या साईडला, तिकडे चांगला सीन बघायला भेटेल. चेक the scene मित्रांनो, तुम्हाला पाहिजे नक्की तिथे या. फक्त पाण्यात उतरू नका, कारण पाणी भरपूर आहे. पावसाच्या टायमाला तर तुम्हाला माहितीच आहे. अशा भरपूर व्हिडिओ मित्रांनो व्हायरल होतात की बाबा जास्त पाण्यामुळे माणसं वाहून जातात. त्यातला तर मी रिस्क घेणार नाही, तुम्ही पण घेऊ नका. आलात तर निसर्गाचे सीनचे मजे घ्या. खूप भारी सीन आहे मित्रांनो. माझे तर बोलतेच बंद पडले. आणि हे बघा इकडनं सगळा हिरवागार, जेवढं बघायला बरं वाटतं ना तेवढं अनुभवायला पण खूप बरं वाटतं. हा माझा फर्स्ट इम्प्रेशन आहे. तर मित्रांनो कलवंडे डॅमला पण गेलो होतो, पण तेव्हा आपला यूट्यूब चॅनल नव्हता तेव्हा सध्या. पण आता तिकडे काहीतरी असं आलं की काय ती जी भिंत ती खाली आली असं म्हणतायत, आपल्याला काय एवढं एक्झॅक्ट माहीत नाही. पण तिकडे मग सीन मित्रांनो असाच आहे, खूप भारी आहे. तर मित्रांनो इथं आता नक्की इथं भेट द्या. माझा तर इकडनं बाई <laughs> कडक आहे, मला आवडलं. हा वरून सीन दिसतो, खाली पण जाऊया, खालना पण सीन आपण चेक करूया. आपले दीपेश भाऊ इथं दमलेले आहेत. साई भाऊ यांनी आपल्याला वरपर्यंत आणलं, त्याचा धन्यवाद.
ला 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 ला.
पाऊस पण पडतोय, मी जरा खाली जाऊन शूट घेतो. तर चला तर मित्रांनो खाली आलेलो आहोत. हा खालचा सीन तुम्ही बघू शकता, भारी आहे.
कोणाची गल्ल्यान
इकडे पण थोडे फोटो पण क्लिक मारू.
ही पोरी कोणाची,
इकडे माझं माझ्या पण घेत आहेत.
हो जाए अपनी अगर दोस्ती, तू जो मिले तो मिली जिंदगी. गल्ल्यान साखली ही पोरी कोणाची, गल्ल्यान साखली सोन्याची ही पोरी कोणाची.
तर मित्रांनो हा धबधबा बघा.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शाबोळी, त्यांच्या काळजात भरली शाबोळी, त्यांच्या काळजात भरली शाबोळी.
तर मित्रांनो आता आपण इथे आलो. तर कसा वाटला ते पण सांगा, व्हिडिओ कशी वाटते ते पण सांगा. व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्लॉग विथ प्रणीतला. म्हणजे मीच आहे तो, दुसरा कोण नाही आहे.
उंची माडांची जवळोनी नाखवा, उंची माडांची जवळोनी नाखवा, तिच्या भावाला कोकण दाखवा, कोली माहेरला जाते दाखवा, तिच्या भावाला कोकण दाखवा.
आणि हे आमचे दोन अनमोल रत्न यांनी आता आपल्याला इथं आणलेलं आहे. <laughs> तिकडचा पण धबधबा बघितला मित्रांनो, खूप भारी आहे. तर आता आपण जाऊया घरी, कारण पाऊस पण जास्त येतोय. तिकडे माणसं यांचे बसलेले आहेत वर, मस्तपैकी आराम करतायत.
हेच काय गो गोरी गोरी पोरीला मिरवते कावरी, हेच काय गो गोरी गोरी पोरीला मिरवते कावरी, हेच पोरी लाईन देते मला बंदरावरी, हेच पोरी लाईन देते मला बंदरावरी.
तर आपण खालना सीन घेत आहोत. मित्रांनो भारी वाटतंय बाबा इकडे पण, खरंच बाबा मन शांत झालं आणि मन नुसता मनाचा विषय नाही, मजा पण खूप येते इकडे.
वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव. दर्यावरी आमचे डोले होरी, दर्यावरी आमचे डोले होरी, घेऊन माशांच्या डोलीना आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली, जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली.
तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते ते पण नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्लॉग विथ प्रणीत. तर भेटतो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो आपण इथं आलो, खूप मजा आली. सीन पण खूप चांगले आहे. नेचरमध्ये आपल्याला भरपूर गोष्टी आपल्याला बघायला भेटतात आणि अनुभवायला पण भेटतात. त्याच गोष्टीचा आपण सगळा अनुभव झालेला आहे आणि मन शांत होतं, ती पहिली गोष्ट आहे सगळं. आता तुम्ही पाचचा सीन बघा शेवटचा. आता आपण इकडे जातोय घरी. एक नंबर सीन आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ बघितला लाईक असेल सगळं बाकी प्रणीत आम्ही जातो आता घरी. हा आपला ब्लॉग कोकण कोकणी आपला कोकण सफर होता, त्यातला पार्ट टू आहे. आपण बाकीचे भरपूर काही बघणार आहोत यावेळी. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या या माया या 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 माया या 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 माया या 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 माया या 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 माया या.